बघा मित्रांनो, बऱ्याच जणांकडे दोन ते तीन बँक अकाउंट असतात, पण त्यांना नेमकं आधार सीडिंग म्हणजे आधार नंबर कोणत्या बँकला लिंक आहे आणि कोणत्या खात्यात पैसे येतील ते कळत नाही. तर ते कसं बघायचं लगेच सांगतो. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्याकडे जे पण कोणतं ब्राउझर असेल ते ब्राउझर ओपन करायचे. त्यानंतर टाईप करायचे माय आधार लॉग इन आणि सर्च करायचे. सर्च केल्यानंतर जी तुम्हाला पहिली साईट येईल त्या साईटवर क्लिक करायचे. नंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर ते टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चर पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. कॅप्चर फिल केल्यानंतर log in with O T P या बटनावर क्लिक करायचे. एक ओ टी पी येईल, तुम्ही तो ओ टी पी इथं एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यापुढे ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर खाली यायचं आहे आणि इथं बघा बँक सीडिंग स्टेटस या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच कळेल की तुमचं आधार कार्ड जे आहे ते कोणत्या बँकला लिंक आहे. इथे येईल बघा, bank name bank of Baroda. माझा आधार या बँक ऑफ बडोदाला लिंक आहे.